नमस्कार. 2014ला भाजपाला पाठिंबा दिल्याच्या चर्चेवर शरद पवार यांनी भाष्य केलं आहे. भाजपाला पाठिंबा देण्याचा काही प्रश्नच नव्हता. आम्हाला शिवसेनेला भाजपापासून वेगळं करायचं होतं म्हणून राजकीय चाचपणी केली, असा गौप्यस्फोट शरद पवारांनी केला आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान त्यांनी दिलेल्या एका मुलाखतीत विनाकारण नाही तर 2014 साली भाजपाला आम्हाला पाठिंबा द्यायचाच नव्हता. आम्हाला केवळ शिवसेना आणि भाजपा यांची जी युती होती त्यांना वेगळं कसं करता येईल किंवा करू शकतो का हे आम्हाला पाहायचे होते. त्यासाठी चाचपणी म्हणून आम्ही राजकीय विधान केले. आम्ही त्यांना मदत कधी केली नाही. केवळ विधान केले होते. मात्र त्या विधानानंतर जसं आम्हाला हवं होतं तेच झालं. दरम्यान भाजपा गेली आणि शिवसेना आमच्यासोबत आली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले, असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान 2014 साली भाजपा, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे सगळे प्रमुख पक्ष वेगवेगळे निवडणूक लढले होते. त्यात भाजपा सर्वात मोठा पक्ष बनला. त्यानंतर निकालाच्या दिवशीच शरद पवारांच्या सांगण्यावरून राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी माध्यमांना येऊन आम्ही भाजपाला सरकार बनवण्यासाठी बाहेरून पाठिंबा देऊ असं विधान केलं होतं. त्यानंतर विधानसभेत भाजपाने बहुमत सिद्ध केलं. तेव्हा शिवसेना विरोधी बाकांवर बसली होती. विरोधी पक्षनेते म्हणून एकनाथ शिंदे काम करत होते. मात्र काही महिन्यातच विरोधी बाकांवरील शिवसेना भाजपासोबत सत्तेत आली. त्यानंतर 2019पर्यंत शिवसेना भाजपाने सरकार चालवले. परंतु 2019च्या निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्री पदावरून शिवसेना भाजपात बिनसले आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली. त्यानंतर शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी बनली आणि राज्यात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले.